नमस्कार मित्रांनो, कृषी मंत्र्यांच्या दारासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करणार, किसान सभेचे नेते अजित नवलेंचा थेट इशारा. खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे, परंतु अद्यापही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन विक्री शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी संघटनांमध्ये मोठ्या प्रमाणात संताप आहे. याच मुद्द्यावरून किसान सभेने सरकारला आंदोलनाचा इशारा त्या ठिकाणी दिलेला आहे. याची संपूर्ण बातमी सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. अशाच माहितीपूर्ण शेतीबद्दल, योजनेबद्दल माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. सोयाबीन हमीभाव खरेदीला मुदतवाढ द्यावी, तसेच निधी तातडीने द्यावा, अन्यथा कृषी मंत्रालयाच्या घरासमोर सोयाबीन ओतून आंदोलन करण्यात येईल, असा इशारा किसान सभेचे नेते अजित नवले यांनी दिलेला आहे. राज्यात सोयाबीन खरेदीची मुदत संपली आहे. खरेदी केंद्र बंद करण्यात आली आहे, परंतु अद्यापही नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांचं सोयाबीन विक्री शिल्लक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आणि शेतकरी संघटनांमध्ये मोठ्या प्रमाणावर संताप आहे. याच मुद्द्यावरून किसान सभेने सरकारला थेट डायरेक्ट आता आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. अजित नवले यांनी यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी शेतकऱ्यांना दिलेल्या आश्वासनाची आठवण करून दिली. नवले म्हणाले की मोदी गॅरंटी म्हणून सोयाबीनचा दाना ना दाना खरेदी करणार, त्याला किमान आधारभूत किंमत म्हणजे 4892 रुपयापेक्षा जास्त भाव मिळेल असं लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अमित शहा आणि नरेंद्र मोदींनी महाराष्ट्रात येऊन सांगितलं होतं. परंतु महाराष्ट्रात मात्र आज सोयाबीनच्या दरातून उत्पादन खर्चही वसूल होत नाही, वस्तुस्थिती आहे. याकडे नवले यांनी सरकार शेतकऱ्यांतर्फे लक्ष त्या ठिकाणी वेधलं होतं. सोयाबीनला खुल्या बाजारात 3900 रुपयांचा दर मिळत असल्याने शेतकऱ्यांची हमीभाव केंद्रावर गर्दी होत आहे, परंतु खरेदी केंद्र बंद करण्यात आली असं म्हणत नवले यांनी खरेदीला मुदतवाढ देण्याची मागणी केली. नवले म्हणाले की खरेदी केंद्रासमोर शेतकऱ्यांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत, तर शेतकऱ्यांकडे सोयाबीन पडून असल्याने खरेदीची मागणी करत आहे. सरकार मात्र केवळ घोषणा करतं, त्यावर निर्णय देत नाही, पुरेशी यंत्रणा नाही, मुदतवाढ दिली जात नाही, निधीची उपलब्धता होत नाही. त्यामुळे सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी अशी मागणी किसान सभेच्या वतीनं श्री नवले यांनी केलेली आहे. सोयाबीनला दर नसल्याने शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष खदखदतोय. त्यामुळे सरकारने मुदतवाढ द्यावी, निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी त्यांनी सरकारला थेट आंदोलनाचा इशारा देऊन केलेली आहे. नवले म्हणाले की सोयाबीन प्रश्नावर सरकारने तातडीने हस्तक्षेप करावा, मुदत वाढवून निधी उपलब्ध करून द्यावा, त्यासाठी सरकारने तातडीने पाऊल उचलावा आणि अन्यथा KisanSabha रणांगणात उतरेल आणि कृषी मंत्र्याच्या दारात डायरेक्ट सोयाबीन ओतून आंदोलन करू असा इशारा नवले यांनी दिलेला आहे. तर तुम्हाला काय वाटतं, नवले यांनी योग्य केलं का अयोग्य, ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा की नवले असं कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगा. धन्यवाद.